पुराच्या पाण्यात एस टी बस गेली वाहून, धडकी भरवणारा व्हिडिओ समोर. मुक्कामी बस पहाटे पुराच्या पाण्यात वाहत गेली. वेळीच बाहेर पडल्याने चालक वाहक बचावले. मानवत तालुक्यातील वझर बुद्रुक येथे मुक्कामी थांबलेली एस टी महामंडळाची बस पुराच्या पाण्यात वाहत गेल्याची घटना पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली. प्रसंगावधान दाखवत चालक आणि वाहकांनी बसमधून बाहेर उड्या मारल्याने पुढील अनर्थ टळल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. मानवत तालुक्यातील वझूर बुद्रुक या गावात एस टी महामंडळाची बस गावातील मंदिरासमोर मोकळ्या जागेत थांबली होती. रात्रभर झालेल्या पावसामुळे गावातील नदी नाल्यांना पूर आला. पहाटे पुराचे पाणी थेट गावात आल्याने पाण्याच्या प्रवाहात मुक्कामी थांबलेली बस वाहून गेली. दरम्यान बसमध्ये झोपलेल्या चालक आणि वाहकास पुराचा वेढा बसून बसमध्ये पाणी शिरल्याचे लक्षात आले. चालकाने तात्काळ बस सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र बस सुरू झाली नाही. यामुळे प्रसंगावधान राखत दोघांनी बसमधून वेळीच बाहेर उडी घेतल्याने प्राण वाचल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. सद्यस्थितीत ही बस पुराच्या पाण्यात एका खांबाला अडकून पडली आहे. गेल्या चोवीस तासांपासून परभणी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत असून अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशातच मानवत तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. एस टी महामंडळाची बस पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. या थरारक घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार परभणीच्या मानवत तालुक्यातील वझूर बुद्रुक येथे पहाटे चारच्या सुमारास ही घटना घडली. वझूर गावात पाथरी आगाराची बस मुक्कामी होती. बसमध्ये चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख झोपलेले होते. बसमध्ये पाणी शिरल्याचा आवाज येत असल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी बस चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बसला चालू होऊन ब्रेकच्या हवेची टाकी भरण्यास वेळ लागला. तोपर्यंत एक मोठा पाण्याचा लोंढा आला आणि बसने जागा सोडून वाहू लागली. प्रसंगावधान राखून चालक व वाहक यांनी वाहनातून काढता पाय घेतला आणि जीव वाचवला. दोघेही वेळीच बसमधून बाहेर पडल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान बस शंभर मीटरपेक्षा दूर पुराच्या पाण्यात वाहून गेली आणि तिथेच अडकली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Wajur Budruk, Manwat, Parbhani.